हाय फ्रेंड्स, मी सुजाता. माझी चूलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
ए आई, आज काय केलंयस ग?
अगं मी ना शेफ शिल्पा आहेत ना रुचकर मेजवानींच्या, त्यांनी वांगी रोल दाखवला होता, तो करण्याचा प्रयत्न केलाय, पण मी ना एक मोठी चूक केली आहे ग.
काय ग?
त्यांनी ना वांगी तव्यावर गरम करून घ्यायला सांगितली होती आणि मी ना ती शिजवून घेतली, त्यामुळे ना वांगी नीट रोलच नाही करता आली ग. बघ ग जरा कशी झाली आहे ती, चव घे जरा.
मस्तच झाली आहेत. ब्रेड क्रम्समुळे बाहेरून कुरकुरीत आणि आतल्या बटाटा आणि चीजच्या स्टफिंगमुळे तोंडाला एकदम चव आली. तू पण खाऊन बघ ना.
हो ग, खरंच चवीला खूप छान झाली आहे, पण रोल दिसायला जरा सुबक झाले असते ना तर मस्तच वाटलं असतं. हे जे उरलेलं स्टफिंग आहे ना बबू, ते मी मशरूममध्येही स्टफ केलं आहे, तो व्हिडिओ पण आपण लवकरच टाकूया. तुम्हाला कशी वाटली माझी ही एक्सपेरिमेंट? मला तरी हे नवीन रेसिपीज ट्राय करायला खूप आवडतात. माझ्या किचनमधले एक्सपेरिमेंट्स बघायचे असतील तर माझं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि Instagramवर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.